ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर निंभोरे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी राजे गटाच्या सौ रेखा लक्ष्मण लांडगे यांची बहुमताने निवड झाल्यामुळे खासदार गटाला धक्का बसलेला आहे. निंभोरे ग्रामपंचायत सरपंचपदी सौ कांचन निंबाळकर यांची जनतेतून सरपंच म्हणून निवड झाली होती. सरपंच म्हणून कामकाज पाहत असताना हॉटेल जॅक्सनचा कर हा स्वतःच्या खात्यावर वर्ग करून घेतल्यामुळे त्यांना अपात्र करावे अशा आशयाची याचिका उपसरपंच मुकुंदराव रणवरे यांनी दाखल केली होती. त्यानुसार सौ कांचन निंबाळकर यांना जिल्हाधिकारी यांनी अपात्र ठरवले होते. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर ही निवडणूक घेण्यात आली. त्यानुसार निंभोरे ग्रामपंचायत सरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये सौ रेखा लांडगे यांनी सौ वनिता अडसूळ यांचा 5 विरुद्ध 3 मतांनी पराभव केला. सौ रेखा लांडगे यांना 5 मते तर सौ वनिता अडसूळ यांना 3 मते मिळाली. अनेक दिवसापासून दिवस चाललेल्या नाट्यमयी घडामोडीनंतर निवडणुकीच्या तोंडावर खुद्द खासदारांच्या गावातच त्यांना आश्चर्यकारकरित्या पराभवाचा सामना करावा लागला आहे. याचे परिणाम माढा मतदारसंघात होणार आहेत. महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आली आहे. यावेळी उपसरपंच श्री मुकुंद अण्णासाहेब रणवरे, निंभोरे ग्रामपंचायतीचे सदस्य श्री नितीन विनायक मदने, सदस्य श्री नवनाथ तुकाराम कांबळे, सदस्य सौ मोहिनी दीपक चिंचकर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेखा लक्ष्मण लांडगे यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर इत्यादी मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.